जय सद्गुरु. मी दामिनी, Rasoi Se Zindagi Tak मध्ये सखीनं तुमचं मनापासून स्वागत. सखीनं आपण हाय प्रोटीन असे आणि मस्तपैकी पौष्टिक असे लाडू बनवणार आहोत. तर त्या लाडूमध्ये पंपकिन सीड म्हणजे बिया, पंपकिनच्या बिया, टरबूजाच्या बिया, आळशी, सफेद तीळ, काळे तीळ आणि बरेच काही असे ड्रायफ्रूट आपण सर्व काही टाकणार आहोत, खारीक टाकणार आहोत आणि मस्तपैकी असा पौष्टिक असा लाडू बनवणार आहोत. पण तो लाडू ना आपण गुळ वापरणार आहोत ना साखर वापरणार आहोत. तर आपण तो कसा मस्त गोडवा येण्यासाठी बनवणार आहोत ते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला सखींना आपण लाडू करायला घेऊया. तर सखींना आपण साहित्य बघूया. हे मी बदाम घेतलेले आहेत, ते खारीक असतात की नाही त्याला थोडे उन्हात वाळवून तुकडे करून घेतलेले आहेत. आपण याला नंतर मिक्सरमध्ये वाटून याची बारीक पावडर करणार आहोत. हे खजूर आहेत, मी ह्याच्या बिया काढून घेतलेले आहेत आणि हे सगळ्या प्रकारच्या बीस असतात. हे बघा, हे पंपकिन आहे, याच्यामध्ये अळशी आहे, हलीम आहे, खरबूज टरबूज म्हणतात त्या बिया आहेत त्याच्यामध्ये. हे छान मस्त हे लागतं. आणि हे आहे डिंक, तो आपण तळून घेणार आहोत. हे आहे वेलची जायफळाची पावडर, हे आहे मनुका, काजू आणि पिस्ता आणि आपल्याला लागणार आहे तूप. तर आता आपण लाडू करायला सुरुवात करूया. आपण ना आधी काय करूया, थोडंसं तूप टाकून घेऊया. तूप गरम झाले की आपण थोडेसे काजू ना लालसर असे मस्तपैकी फ्राय करून घेऊया. हे बघा, आपले काजू ना मस्तपैकी लालसर झालेले आहेत. आपण आता ते काढून घेऊया. ना आपण याच्यामध्ये साखर वापरणार आहोत ना आपण गूळ, तरी पण आपले लाडू सुंदर आणि छान होणार. ते बघा कसे ते. आता आपण बदाम फ्राय करून घेऊया. घरगुती तूप केलंय ना तर किती सुगंध बघा छान येतोय. तुम्हाला पण घरगुती तूप जर बनवायचं असेल ना तर ह्याची मी एक व्हिडिओ बनवलेली आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, तर ती बघा. आता आपले बघा बदाम आहे ना मस्तपैकी लालसर झालेले आहेत, आपण काढून घेऊया. जास्त पण ना करपून नाही करायचं, फक्त थोडंसं लालसर असं छान करायचं. का तर कुबट वास असतो की नाही तो येऊ नये. लाडू जर राहिले आपले महिनाभर तर त्याच्यामध्ये कुबट वास येऊ नये म्हणून आपण ते फ्राय करतो, ओलावा निघून जाण्यासाठी. आता हे पिस्ता आहे, तर पिस्ता थोडेसे आपण फ्राय करून घेऊया. पिस्ता लगेच दोन मिनिटात फ्राय होतात. आता बघा आपले पिस्ते पण छान मस्तपैकी ब्राऊन कलरमध्ये झालेत, आपण काढून घेऊया. हे लाडू ना तुपामध्ये छान लागतात. हा, आता तूप नसेल तर तुम्ही तेलात करा, काही हरकत नाही, पण शक्यतो तुपातच करा. आता मी बघा त्याच्यामध्ये थोडं जास्त तूप घेतलेलं आहे आणि आपण यांना डिंक आहे तर डिंक एकदम टाकायचा नाही, कारण ते फुलले पाहिजेत छानपैकी. तर आपण थोडे थोडे टाकून मस्त फुलवून घेऊया त्याला. अगदी नावाला थोडे थोडे टाकायचे, मग ते छान फुलतात. हे बघा मस्त फुलायला लागले की नाही.
आणि असे फुलले पाहिजेत, पांढरे शुभ्र असे दिसले पाहिजेत, तरच तो डिंक फुलला म्हणून समजायचा, म्हणजे कच्चा नाही आपला. हे लगेच फुलून होतात आणि छान होतात. आता आपण असे सगळे डिंक आहे ना फुलून घेऊन मस्त काढून घेऊया. हे बघा किती छान फुललाय बघा, आहे की नाही. पहिला कसा कलर होता आणि आता कसा आहे. हे बघा सगळं मस्तपैकी आपलं फ्राय करून झालेलं आहे आणि डिंक बघा किती छान असा कुरकुरीत मस्त असा झालेला आहे बघा. तो गरम आहे आता, थोडा थंड झाला ना ते बघा असा फुटतो मग तो. थोडे सर्व आपण थंड करूया आणि याचे बारीक असं कुटून घेऊया ह्याला. आता मी बघा तूप काढून घेतलेलं आहे. तर याच कढईमध्ये ना आपण जे सगळे सीड्स होते ते फक्त गरम करून घेणार आहोत, कारण ते तुपाच्या भांड्यात, ह्याला तळायचं नाही वगैरे काही नाही, फक्त थोडासा कुबट वास असेल, कारण पॅकिंग असते ना, तर तो वास येऊ नये किंवा जास्त दिवस टिकावं आपले लाडू, म्हणून आपण हे सगळे सीड्स आहेत ना छानपैकी फक्त शेकून घेणार आहोत त्या तुपामध्ये. याच्यामध्ये फक्त नावाला तूप आहे, त्याच्यामध्ये असे आपण भाजून घेऊया, एक दोनच मिनिटं असे परतून घेऊया. आता आपले सीड्स बघा छानसे परतून झालेत, आपण काढून घेऊया आणि याला थंड करायला ठेवूया. पण मी तुम्हाला दाखवते याच्यामध्ये किती प्रकार आहेत बघा. काळे तीळ, पांढरे तीळ, हलीम, अळशी, टरबुजाच्या बिया, पंपकिनच्या बिया, कलिंगडाच्या बिया, खूप प्रकारच्या आहेत बिया याच्यामध्ये. आणि सगळं पौष्टिक आणि मस्त. आणि हे सगळं कुठल्याही मार्केटमध्ये असं पॅकेट मिळतं की सगळ्या प्रकारचे सीड्स आहेत. आपण बोलायचं सीड्सचं पॅकेट आहे का, तर ते देतात आपल्याला. तर असे हे आपण आता थंड करायला ठेवूया. आता आपण बघा याच्यामध्ये ना थोडंसं तूप घालून घेऊया आणि ह्या तुपामध्येच जे आपण खजूर होतं ते मस्त की त्यातल्या बघा बिया काढून घेतलेल्या आहेत मी. बघा या खजूरच्या पूर्ण बिया काढून घेतलेल्या आहेत आणि आपण छानपैकी या तुपामध्ये फ्राय करून घेऊया. आपण गूळ नाही घालणार, साखर नाही घालणार, तर या खजूरमुळे त्याचा गोडवा आणि चिकटपणा येतो आणि अतिशय सुंदर लाडू होतात, पौष्टिक. तर आपण हे ना आता दोन मिनिटांना छानसं तुपावरती परतून घेऊया. तुपावरती परतून घेण्याचं कारण दोन असतं. एक तर याच्यामध्ये जर कसला एक कुबट असा वास असेल तर तो जाऊ शकतो, आणि दुसरं तुपामुळे सुगंध छान येतो आणि जरा हे जे खजूर आहेत ना आणखीन मऊ पडतात, मग ते आपल्याला वाटायला बरे पडतात. हे आपण बारीक मिक्सरमध्ये करून घेणार आहोत ना, तर ते छान बारीक वाटल्या जातात. आपण दोन मिनिटं परतून घेऊया छानशी. हे बघा आपले छानसे खजूर ना मस्त परतून झालेत बघा, आहे की नाही. बघा तुकडे पण व्हायला लागले त्याचे. मी बोलली ना भाजल्यानंतर ते नरम होतात ते बघा. तर आता आपण याला काढून घेऊन थंड करायला घेऊया. किती सुगंध छान येतोय बघा, गोडवा आणि तूप. आता आपण याला थंड करायला ठेवूया. खारीक आहे की नाही बघा, असे थोडेसे आपण तुकडे करून घेतलेले आहेत, ते उन्हात ठेवल्यामुळे लगेच तुकडे झाले. तर आता ते थोडे आणखीन जाडसर आहेत, तर त्याची आपल्याला बारीक पावडर करायची. ही पावडर ना मार्केटमध्ये पण विकत मिळते, पण ती किती दिवसाची पॅकिंगची असते माहिती नाही, म्हणून आपण हे घरातच बनवणार आहोत. म्हणून आता ते आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. तर कसं वाटायचं ते दाखवते. आता हे तुकडे आपण सगळे टाकणार आहोत त्याच्यात.
आणि त्याच्यामध्ये ना आपण ही थोडीशी साखर घालणार आहोत. साखर घालण्याचं कारण लवकर वाटल्या जातं, मिक्सर बंद होत नाही. आणि वाटताना मिक्सर कंटिन्यू चालवायचा नाही, थोडा थांबत थांबत चालवायचा, कारण तुम्ही थांबत थांबत करणार ना तो बंद नाही होत, कारण हे कडक आहे खारीक म्हणून. आपण आता हे बारीक वाटून घेऊया, पावडर करून घेऊया. हे बघा, मी मिक्सरमध्ये ना बारीक पावडर करून घेतलेले आहेत, असे खारकाचे ना थोडं बारीक केलेले आहे, कारण दाताखाली छान येतात म्हणून जाडसर ठेवलेत. आणि काजू आणि मनुके मी फ्राय नाही केलेत हा, कारण मनुक्याची जी ही चव आहे ना ती फ्राय केल्यावर तेवढी येत नाही, ही जास्त चव येते, गोडवा छान येतो. आणि सर्व मी बारीक असं कुटून घेतलेलं आहे. आता डिंक राहिला आपला, बरोबर. तो डिंक काय आपल्याला मिक्सरमधून नाही करायचा किंवा हे नाही, बघा हा असा नुसता हाताने फुटतो आहे की नाही, हे बघा नुसता असा हाताने फुटतो. आपण काय करायचं की आता पेला किंवा ग्लास घ्यायचा आणि असा बारीक करून घ्यायचा. बघा किती छान लगेच बारीक होतो की नाही. आपण आता असं सर्व बारीक करून घेऊया. हे बघा आपलं डिंक मस्तपैकी आपण कुटून घेतलेलं आहे. आता आपण तो ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. थंडीचे दिवस आहेत ना म्हणून जरा डिंक टाकलेला आहे आणि कमरेसाठी फार छान आहे हे लाडू, कमरेसाठी हाडांसाठी खूप छान आहेत. त्याच्यामध्येच आपण ही जायफळ वेलचीची पावडर आहे ना ती घालून घेणार आहोत. आता बघा हे आपण सर्व मिक्स करून घेऊया छानपैकी, म्हणजे त्याच्यामध्ये जायफळ वेलचीची पावडर, हे सगळे ड्रायफ्रूट सीड्स, खज खारीक हे सर्व व्यवस्थित मिक्स होईल. आधी आपण हे मिक्स करून घेऊया. हे बघा हे छानपैकी मस्त मिक्स झालेलं आहे. आणि आता जे आपले हे खजूर आहेत ते आपण आता मिक्सर मऊ झालेले आहेत बघा, हे आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर बघा आपले खजूर आहेत ना मस्तपैकी बघा बारीक मिक्सरमध्ये आपण वाटून घेतलेले आहेत. याच्यात बघा किती चिकटपणा आलाय आणि इतका गोडवा आहे. आपण पाव किलो खजूर घेतलेले होते आणि हे सर्व आहे ना दीडशे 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 ग्रॅम आहे. तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्हाला जास्त गोडवा हवा असेल तुम्ही जास्त खजूर घेऊ शकता. आपण आता याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊया. आणि जसं आपण पीठ मळतो की नाही त्याच्यासारखं आपण मिक्स करणार आहोत ह्याला, एक चिकटपणा येण्यासाठी आणि गोडवा येण्यासाठी खजूरचा वापर. हे बघा आपलं आता मिश्रण ना एकजीव झालेलं आहे मस्तपैकी. पण ना काय माहितीये हे ना सीड्स आहेत तर त्या कशा मिक्स होत नाहीत लवकर, मग आपल्याला थोडंसं ना असं असं करून ना असं मिक्स करावं लागतं, असं असं मग असं आपण सर्व असं मिक्स करून घ्यायचं. कारण बघा बिया बिया दिसतात की नाही, तर ते एक जीव व्हायला पाहिजे. आणि दुसरं, जर तुम्हाला आणखीन गोड हवा असेल किंवा तुमचे लाडू बांधल्या जात नाहीत तर तुम्ही खजूर आणखीन वाटून त्याच्यामध्ये टाकू शकता किंवा थोडंसं तूप पण घालू शकता. तर आता बघा आपलं बरोबर झालेलं आहे, पण शक्यतो तुम-, तुमचा किती गोडवा खाण्यावर आहे त्याच्यावर आहे. बघा लाडू कसे मस्त बनतात आहे की नाही, असं दाबून घ्यायचे हे लाडू, लाडू ना जरा असे दाबायचे जोरात, असे दाबायचे मस्तपैकी.
तो खजूरचा चिकटपण आहे ना, त्याच्यामुळे मस्तपैकी ते चिकटल्या जातात. ते सर्व सीड्स आहेत, दिसतात का तुम्हाला हाताला? तर ते याच्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे व्यवस्थित, म्हणून आपल्याला खजूर जास्त घ्यावे लागतात, पण तुमच्या गोडीवर आहे हा ते. बघा आपले लाडू छानपैकी झालेले. आपण असे आता सर्व लाडू करून घेऊया. हे बघा, हे आपले आहेत ना एवढे लाडू असे छान बनवून झालेले आहेत. पण काय होतं तुम्हाला सांगते. हे बघा, हे सीड्स आहेत, ते पकडल्या जात नाहीत, हे सगळ्या बिया आहेत, बरोबर ना, त्या पकडल्या जात नाहीत. आता त्याला पकड कशी येणार, त्याच्यासाठी जितका खजूर असतो ना तो ह्याच्यामध्ये गेलेला आहे. तर मग आपण काय करायचं, समजा अशा बिया उरल्या तर आपल्याला वाटतं अरे हे तर बिया उरल्या, आता काय करायचं आपण, याचं लाडू कसे करायचे? तर आपण परत खजूर तुपामध्ये थोडा भाजायचा आणि तो असा वाटून घ्यायचा आणि तो परत ह्याच्यामध्ये असा मिक्स करायचा छानपैकी, आणि मिक्स करून असा मिक्स करून लाडू बनवून घ्यायचे. टेन्शन घ्यायचं नाही. सखींनो बघा कसे मस्त छान आपले असे लाडू झालेले आहेत. हे बघा, मी तुम्हाला लाडू फोडून दाखवते, एकदम मऊ सूत असे छान झाले ते बघा, आहे की नाही. आणि परत ते जॉईंट पण होऊ शकतात, असे नाही की तुम्ही फोडलाय म्हणून ते चिकट नाही. बघा चिकटपणा पण आहे, आहे की नाही. किती सुंदर आणि छान. आता आपण लाडू खाऊन बघूया कसे झालेत ते. अतिशय सुंदर, मस्त, पौष्टिक असे आणि इतके सुंदर झाले कारण त्याच्यामध्ये इतकं पौष्टिक आहार आहे. ज्या डिलिव्हरी झालेल्या बायका असतील त्यांच्यासाठी तर खास आहेत, त्यांच्यासाठीच नाही कोणत्याही स्त्रीचे आपले चाळीस वर्ष झाल्यानंतर आपली हाडं ठिसूळ व्हायला लागतात, तर कॅल्शियम मिळण्यासाठी फार पौष्टिक आणि छान आहे. याच्यातून प्रोटीन, कॅल्शियम सर्व काही मिळणार आपल्याला. तर जरूर सर्वांनी हे बनवून खावे. मस्त, सुंदर, अतिशय छान. तुम्हीही असे करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.